आपण पाहू शकता या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं प्रिकॉशन नाही आहे. या ठिकाणी हेल्मेट नाही आहे, हँडग्लोव्ज नाही आहे, बिंदास काम चालू आहे. एखादा दगड जरी असं त्यांच्या डोक्यात पडला तरी त्यांना काही फरक पडत नाही. आणि इथले हे सर्व इंजिनियर आहेत, साईट इंजिनियर. कशा प्रकारे काम चालू आहे बघा. हँडग्लोव्ज नाही आहे आणि डाग द्यायचं काम चालू आहे, अग्नी डाग द्यायचं काम चालू आहे. हँडग्लोव्ज नाही आहे, शूज नाही आहे, हेल्मेट नाही आहे, युनिफॉर्म इनकम्प्लीट आहे आणि काय काम चालू आहे आपण पाहू शकता. कोणत्याच प्रकारची पूर्व सूचना या ठिकाणी देण्यात येत नाही. या कॉन्ट्रॅक्टरच्या डोक्यात, या इकडच्या लेबरच्या डोक्यात जर काही पडलं तर हेल्मेटही ठिकाणावर नाही, अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्र पोलीसचं काम चालू आहे का हा प्रश्न मला पडलाय. आपण पाहू शकता की नाशिक स्मार्ट सिटीचं काम कशा प्रकारे चालू आहे. हेल्मेटचा पत्ता नाही, काही प्रिकॉशन्स फॉलो करायचं नाही. माननीय आयुक्त साहेबांना माझा प्रश्न आहे की या ठिकाणी जर अशा प्रकारे काम चालू असेल आणि कोणाचा जीव गेला तर याला जबाबदार कोण?